हिची पहिलीच भरती. अं, हिचा स्ट्रगल सांगायचं, ह्यो सिरियस किती होता. कॉलेजची एक्झाम्स होत्या, आपण एक्झामला लेक्चर बुडवतो, ग्राउंड बुडवतो ना. हिची कॉलेजची एक्झाम होती, एक्झाम असायची आठ वाजता, त्यावेळी ग्राउंड मीच घ्यायचो. तर आठला, साडेसात आठला आमचं ग्राउंड चालू व्हायचं, साडेसातला चालू व्हायचं ग्राउंड. आणि हा सकाळी अर्ली मॉर्निंगच्या वेळी, आता बघा थोडं थोडं अजून टाइम पुढे जाईल, पावसाळा जाईल, हिवाळा येईल, त्यावेळी सूर्य लेट उभा होतो, अंधार जास्त वेळ असतो, साडेसहा पावणे सात पर्यंत अंधार असतो. तर ही पोरगी सहा वाजता ग्राउंडवर यायची, त्या अंधारात सहा वाजता ग्राउंड करायची, एक तास एकटी ग्राउंड करायची. का तर ग्राउंड चालू होते सव्वा सात साडेसातला आणि मला साडेसातला जावं लागतंय, का तर माझा आठ वाजता कॉलेजचा पेपर आहे. आणि म्हणून ह्यो एकटाच एकटाच सहा वाजता याचा ग्राउंडवर ग्राउंड राऊंड मारणार, वर्कआउट करणार. आणि ज्यावेळी सगळ्या पोरी यायच्या त्यावेळी पाया पडायची, सर आता जाऊ का, पेपर आहे माझा. म्हणजे इतकं गांभीर्य जबरदस्त होतं हिचं. ज्यावेळी रनिंग करायची आठशे मीटर, तिथं एक सर्व्हिसमन जे police मधले रिटायर लोक आहेत तिथे अर्ली मॉर्निंग पहाटेची चालायला यायची. तर ते मला रोज एकदा म्हणायच्या, सर ही तुमच्यात एकच पोरगी अशी इतकी बेकार पळती, ही पुढे गेल्यावर ऍथलीट बी बनवली, इतकं जबरदस्तीचं स्टेपिंग आहे. कारण ते आर्मीत ऑलरेडी असणारी माणसं होती, police मध्ये असणारी माणसं होती. तर ती मला सारखी विचारायची. आणि ज्यावेळी सिलेक्शनचं काम झालं, ज्यावेळी मी स्टेटस ठेवले, त्यावेळी त्या लोकांचा मला रिप्लाय आला, सर आम्ही त्यावेळी तुम्हाला म्हणत होतो ना ही पोरगी एकदम टाप चालणार. अहो म्हटलं ती ग्राउंडला लय टाप चालणार, पण डोसका तिचं कुठं चालत होतं, डोसका ते अशी बोटं मोजायची, बे पंचे दहा अकरा बारा. मी सांगताना म्हणतो ना य ब प पण तसंही य ब प सेमच करून टाकलं. त्यांचं सिलेक्शन होण्याची ऊर्जा ह्यांना कुठनं मिळाली? तर आम्ही खटावला गेलेलो, खटावला टीम होता आपल्या अकॅडमीचा, लय बऱ्यापैकी सगळी पोरं आलेली, बाहेरची बी आलेली, आतली बी होती. आणि त्या डेमोमध्ये त्यांच्या माझ्याकडे त्यांचा अजून फोटो आहे, त्याच्यावरचे व्हिडिओ आहेत. तर त्यावेळी मी फक्त त्यांना एक स्टेटमेंट केलेलं की निकिता म्हणून एक होती, आरती एक आहे आणि दुसरी चैताली म्हणून एक पोरगी होती. तर ते तिने एवढ्या मन लावून करायची की त्यांना एक्स्ट्रा समजून सांगायची गरज लागत नव्हती की फोन नको वापरू, अभ्यास लय वेळ कर, बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष कर, असं कधी सांगावं नाही लागत.